नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
मॅडम, काय सांगाल, आज सर्व जाती धर्मातील महिलांनी समानता मिळाली आहे, कशामुळे, हे सोडून द्या.
सर्वप्रथम मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करते. अ, आज अ, आणि सर्व भारतीयांना मी संविधान अमृत महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देते. भारतीय संविधानामध्ये अ, सर्व स्तरातील जाती जाती धर्मातील महिलांना समान अ, असे हक्क दिले आहे बाबासाहेबांनी कायद्याने. त्याच्यामुळे सर्व जाती धर्मातील महिलांनी अ, या संविधानाचा आदर केला पाहिजे आणि बाबासाहेबांनी त्यांना अ, संविधानातून अ, समान हक्क दिले, अ, याबद्दल बा- बाबासाहेबांचा सुद्धा सर्व जाती धर्मातील महिलांनी अ, सन्मान केला पाहिजे, आदर केला पाहिजे. आज अ, प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते अ, सामाजिक असो, राजकीय असो, अ, औद्योगिक असो, अ, सर्व क्षेत्रामध्ये आज महिला अग्रेसर आहेत. ते केवळ संविधानामुळे आहेत आणि महिलांना जो सन्मान मिळालेला आहे अ, तो केवळ संविधानामुळे आहे. आज आम्ही इथे जे जमा झालेले आहे ते केवळ संविधानामुळे आहे. अ, त्याच्यामुळे संविधानाचा आम्ही अतिशय आदर करतो आणि करत राहू.
काय सांगाल ताई?
हा, सगळ्यांना जय भीम. आज आपण अ, संविधान दिनाच्या पंच्याहत्तरवा दिनाचा अमृत महोत्सव आम्ही सेलिब्रेट करत आहोत आणि हा महाराष्ट्र अ, सा- अ, समाज कल्याण ऑफिसने हे रथ आम्हाला दिला आहे. आणि आम्ही एकोणीसशे पन्नास ला जेव्हा संविधान लागू झाले तेव्हापासून आता हे आपण पंच्याहत्तर वर्ष सेलिब्रेशन करत आहोत. समाजामध्ये सगळ्याच दलित, गोरगरीब, पीडितांना संविधानाने संविधानामध्ये न्याय देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विशेष महिलांना, सगळ्या जाती धर्माच्या महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये स्थान दिलेलं आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा आणि सोबतच राजाराम मोहन राय यांनी सुद्धा स्त्रियांसाठी मोठे काम केलेले आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.